हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे नवमी. खरं तर नवरात्रीचा दहावा दिवस आहे, पण आज आहे नवमी. आणि आज ना बऱ्याच जणांचे उपवास सुटणार आहेत, घट हलणार आहेत. तर तुमची सगळ्यांची लगबग वगैरे चालूच असेल. तर माझे काही लगबग चालू नाही आहे, कारण आमचे उपवास आणि घट उद्या हलणार आहेत दसऱ्या दिवशी. त्यामुळे पण आज ना नवरात्री दिवशी मी जे काही माझ्या राहिलेल्या सेवा वगैरे कोणत्या करणार आहे तर ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा इथे ना मी होम करणार आहे. तर अष्टमी किंवा नवमीला ना होम करतात, तर तो होम मी करणार आहे. तर इथे ना मी आपलं जे देवाचं ताट असतं तेच घेतलेलं आहे. होम हवन पात्र काही माझ्याकडे नाही आहे म्हणून, तर हवन पात्र किंवा काहीही घेऊ शकतो आपण, पण मात्र आपल्याला खाली ना अशा पद्धतीने माती वाळू वगैरे काही पण घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून खालचं फरशी जे आहे ते गरम पण होत नाही आणि आपलं जे भांडं आहे ते पण खराब होत नाही. त्याच्यानंतर इथे ह्या अशा पद्धतीचे पाच किंवा सात प्रकारच्या अशा ह्या समिधा असतात. तर वड, आपलं पिंपळ, उंबर, शमी, हे ते काय काय आहे, रुई, अशा पद्धतीची झाडं आहे ज्या ते हे आहेत. त्याच्यानंतर हे अशा पद्धतीने गोवरी, तर ते पण घेतात. आणि त्याच्यानंतर मग ह्या हवनामध्ये ना आपल्याला स्वाहा करण्यासाठी इथे ना हे साहित्य घ्यायचं आहे. तर पांढरे तीळ आहेत, तांदूळ आहे, साखर आहे, तूप आहे गाईचं आणि खीर केलेली आहे. तर ही तांदूळ शिजवून त्याच्यामध्ये दूध साखर वगैरे टाकून त्याची खीर बनवलेली आहे. तर आता ह्याचा आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. तर हे ना आपल्याला पेटवून घ्यायचं आहे कापूर वगैरे टाकून. आणि आपल्याला नवार्णव मंत्र किंवा श्रीसुक्तमचं पाठ करत करत त्याच्यामध्ये हे हे करायचं आहे, स्वाहा करायचं आहे सगळं साहित्य, म्हणजे जेणेकरून आपल्या घरातली जे काही इडापिडा जे असते तर देवी ते जाता जाता आपलं सगळं दुःख किंवा पीडा जे काय असेल ते घेऊन जाते, म्हणून हे हवन करण्याची पद्धत आहे. आणि हे हे ना असं तर ते परडीवाले येतात त्यांनी लावलेलं आहे, ते काही मी म्हणजे हवन करायचे म्हणून वगैरे लावलेलं नाही आहे. हवन सामग्री आहे ही. तर ह्याच्यामध्ये ना असं पद्धतीचं हे सगळं असतं, खूप काही काही गोष्टी असतात ह्या अशा पद्धतीच्या. तर ते सुद्धा इथे टाकून घेते मी. आणि आता ना असं कापूर ठेवून आपल्याला ना हे प्रज्वलित करायचं आहे. आणि इथे ना शक्यतो जमलं तर तुम्हाला विथ फॅमिली बसायचं आहे पूर्ण कुटुंबाने, आणि नसेल तर मग काय आपलं एकटंच माझ्यासारखं करू शकता. कारण का घरातले ना वेळ नसेल किंवा तयार नसतील तर आपण जबरदस्ती तर नाही बसू शकत.
पहिल्यांदा थोडंसं तूप टाकून घेते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं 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 चामुंडा. तर अशा पद्धतीचा आपला होम जो आहे तो करून झालेला आहे. जे काही मी साहित्य घेतलेलं होतं तर हे सगळं ना थोडं थोडं करून एकशे आठ वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा असं म्हणून ना ह्याच्यामध्ये मी स्वाहा केलेला आहे. आणि खीर जे आहे तर ती शेवटी करायची आहे, कारण का ना खीरमुळे हे बघा हे होम म्हणजे लाकडं वगैरे आग विझते, त्याच्यामुळे ते शेवटी करायचं आहे. थोडंसं एक थोडंसं राहिलं ना आपलं माळ जपमाळ तेव्हा करायचं आहे. तर आता होम वगैरे करून झाल्यानंतर ना मग मी इथे घेतलेली आहे देवीची ओटी भरायला. तर आपल्याला आपण मंदिरात वगैरे जाऊन तर ओटी भरतोच, पण आपल्याला घरीसुद्धा देवीची ओटी भरायची असते, कारण का देवी जी आहे ते आपल्या घरी आलेली असते नऊ दिवस आणि आता देवी जाणार असते तिच्या सासरी. तर लेक सासरी जाताना आपण ज्याप्रमाणे ओटी भरतो त्याचप्रमाणे आपल्याला देवीची अष्टमीला किंवा नवमीला ओटीसुद्धा भरायची असते आपल्या घरी. तर अशा पद्धतीने आपल्याला साडी घ्यायची आहे, ब्लाऊज पीस खण म्हणतात ते घ्यायचं आहे, त्याच्यानंतर बांगड्या घ्यायच्या आहेत, टिकल्या, नेल पेंट, मेहंदी, जे काही आपल्याला शृंगाराचं जितकं घेता येईल तितकं साहित्य घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक अशा पद्धतीने नारळ घ्यायचा आहे ओटीला घालायला आणि ओटीचं साहित्य. तर हे ना अशा पद्धतीने ओटीचं साहित्य, तांदूळ, त्याच्यानंतर फूल घेतलेलं आहे, गजरा गजरा काही भेटलेला आहे त्याच्यामुळे मी फूल घेतलेलं आहे गुलाबाचं. आणि हे ओटीचं साहित्य आणि दक्षिणा एक घ्यायचं राहिलं आहे माझं. त्याच्यानंतर आपल्या यथाशक्ती इथे आपल्याला दक्षिणासुद्धा घ्यायचं आहे. आणि आता आपण ओटी भरून घेऊया. तर ओटी भरताना ना आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, तर तो मंत्र असा. तर इथे ना आपल्याला आता अगोदर सगळ्याला असं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि हे हे जे आपण साडी वगैरे घेणार आहे तर ते आपल्याला असं घ्यायचं आहे जेणेकरून ते आपण स्वतः वापरू शकतो किंवा मग आपण एखादं कोणी गरीब वगैरे असतं तर त्यांनाही दिलं तर हे चालू शकतं. तर तशा पद्धतीनेच घ्यायचं आहे आपल्याला. आपण घेतलं आणि ओटी वगैरे भरली आणि परत असंच ठेवून दिलं किंवा कोणाला नेसवून टाकलं असं करायचं नाही आहे. तर सगळ्याला अशा पद्धतीने आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि आता मी नारळ आणि ह्याच्याने ओटी भरते. पहिल्यांदा हे पान सुपारीसुद्धा ठेवते मी.
उदयेस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती रा राजराजेश्वरी आई साहेब अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. आई राजा उदे उदे, सुखानंदाचा उदे उदे. त्याच्यानंतर ना मी ना ही माळ बनवलेली आहे, लवंगाची माळ देवीसाठी. तर आता मी ही देवीला घालणार आहे, कारण देवीला लवंग अतिशय प्रिय आहेत आणि त्याच्यामुळे ही खूप महत्त्वाची सेवा मानली जाते देवीची. त्यानंतर की नाही मी आता हे ना महालक्ष्मी अष्टकमचं पठण करणार आहे.